ट्रेन तर आतून पण फुल झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Madgaon Konkan Kanya superfast express.
तिघं जण
वीस रुपये तिघ जण असलात तर वीस रुपये सीट, एक असलं तर पन्नास रुपये भाडं.
म्हणजे असं पण आहे का?
हां.
प्रवास केल्यानंतर आपण पोहोचलोय कुडाळच्या एस टी बस स्टँडवरती. मालवणात जाऊ आपल्याला बस टाइम टेबल लिहिलेला साडेसहा सकाळी आठ. Hey guys and welcome back to my new video. आता आपण आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवण बीचवरती आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जात आहोत सिंधुदुर्ग किल्ल्यावर. मी खूपदा असं ऐकले की मुंबईवरून आपल्याला जर मालवणला यायचं असेल ना तर प्रत्येकी माणसामागं पाचशे रुपये खर्च हा होतच. कसं आहे ना, कोण येतं बसनी, कोण येतं ट्रेनने, तर प्रत्येकाचा खर्च हा वेगवेगळा असतो. म्हणून आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आम्ही मुंबई ते मालवण प्रवास दाखवला आहे. त्यातच मुंबई येथून कमीत कमी किती रुपयामध्ये आपण मालवणमध्ये पोचू शकतो याची इन्फॉर्मेशन देखील व्हिडिओमध्ये दिलेली आहे. बघा, तुम्हाला इन्फॉर्मेशन हेल्पफुल वाटू शकते, म्हणून मित्रांनो तुम्ही हा जो व्हिडिओ आहे ना तो पूर्ण बघा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो जराही उशीर न करता आजच्या ह्या व्हिडिओला आपण करूया पहिल्यापासून सुरू. सो रेडी, चलो गो. मित्रांनो आता आपण आलेलो आहोत C S M T railway स्टेशनवर आणि सर्वप्रथम इथून आपल्याला जावं लागेल अगोदर कुडाळला. Two zero triple one C S M T Madgaon Konkan Kanya एक्सप्रेसने, जी दररोज सी एस एम टी येथून रात्री अकरा वाजता सुटते आणि मडगावला सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाला पोहोचवते. आणि नेहमीप्रमाणे आपल्याला तिकीट भेटलेलं नाही आहे, त्यामुळे शेवटचा ऑप्शन आज की जनरल डब्यातनं प्रवास करावा लागणार आहे आजही. तर जनरल डब्याची काय अवस्था आहे ते आता तुम्हाला मी तिकडे गेल्यावरच दाखवतो. ऑलमोस्ट जनरल डबा जो आहे ना तो पूर्णपणे पॅक झालेला आहे, म्हणजे माणसं अक्षरशः उभी आहेत. तरी बरं आहे की निखिल आणि विनीतने अगोदरच जाऊन सीट पकडली आहे, त्यामुळे आता उशीर नाही करूया. वाजले रात्रीचे साडेदहा, अर्ध्या तासाने ट्रेन सुटेल, पण कसं सीट पकडलेली महत्त्वाची आहे, कारण की कोण कधी येऊन बसेल सांगता येत नाही. आणि हे तुम्ही आमच्यासमोर बघू शकता, आपण जनरल डबा आहे पण हा डबा ठाण्याला उघडतो आणि ह्याच्या बाजूच्या डब्यामध्ये आपल्याला जायचं आहे. ट्रेन तर आतून पण फुल झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडे बसलाय विनीत आणि वर बसलाय निखिल, त्याच्या बाजूला आपण पण बसणार आहे. क्या भाई, कोकण में पहली बार आ रहा है, कैसा लग रहा है भीड़?
देखते ट्रॅव्हलिंग देखते, पहली बार जर्नी.
हा सुटली सुटली, त्या फोन करू का? सुटली. अकरा वाजून पाच मिनिटाला आपली ट्रेन सी एस एम टीच्या अठरा नंबर प्लॅटफॉर्मवरून रवाना झालेली आहे. चले बस लवकर जागेवर.
The next day.
आता वाजले सकाळचे सात वाजून वीस मिनटं आणि आपली ट्रेन आता आलेली जस्ट नाव वैभववाडी रोडला. इकडे आपली ट्रेन फक्त दोन मिनटंच थांबणार आहे. एक तास तब्बल लेट चालली ट्रेन. आणि इकडं आलो आहे, रात्रीचा काय सीन दाखवू शकलो नाही, कारण की खूप मजबूत गर्दी होती ट्रेनमध्ये. जरा ट्रेन खाली झाली म्हणून ट्रेनमधून उतरलो आहे आणि उतरल्या उतरल्या पुढे एकदम सिग्नल लागलेला आहे मंगला एक्सप्रेसचा. तर मंगला एक्सप्रेसच्या अगोदर तुम्हाला क्रॉसिंग दाखवतो.
आता आपली ट्रेन थांबलेली आहे नांदगाव स्टेशनवर. निखिल तर आपला कोकणातलाच आहे. विनीतला विचारूया, भाई कोकण में आके कैसा लग रहा है? पहिल्यांदा आलाय, कसं वाटतंय?
अच्छा लग रहा है, अच्छा लग रहा है, न्यू गाँव का फील लग रहा है.
अच्छा लग रहा है? न्यू गाव का फील. तर मग उतर जरा, कोकणचा नजारा बघ, बसून काय करतोय?
नाही नाही, आता ना डायरेक्ट स्पॉटमध्ये उतरण्याचे, एन्जॉय करायचे.
नको जाऊ दे, तू हिंदीतच बोल.
<laughs> मराठी
<laughs> शिकणार शिकणार, हळूहळू शिकणार.
शिकणार रे भाऊ, शिकणार.
कधी शिकणार?
आहे लोक आपली भाषा शिकतात, ह्यांची भाषा आपल्याला कधीच कळत नाही.
इझी आहे.
नाही नाही,
सापटिंगला.
म्हणजे खाना खाया.
हा, इंग वा,
हा हा. या
इंगवा म्हणजे इकडे या,
इंग वा.
इंगाव म्हणजे इकडे या.
हा,
हा,
पो म्हणजे जा.
अंग पो, उधर जा.
अंगप म्हणजे हो, बरी आहे ना पण एक
नाही.
इझी आहे, पण जेव्हा फास्टमध्ये बोलतात ना तेव्हा काहीच कळत नाही, सगळं
ते नाही कळत.
मराठी बहुत इझी आहे.
डोक्याच्या वर जातं, पण बोलायला येत
हा
सापटिंगला
नाही. <laughs>
नाही,
कोणाला मला येते रे, आता शिकलो मी मराठी पण, मी पण शिकलो.
हो हो हो, चांगली
कसं असतं, मराठी शब्द ना
हो
गोष्ट आहे.
तुमच्यात भरपूर आहेत तुमच्या ह्याच्यात म- मद्रास भाषेत.
हो.
हा, मद्रास ना, आंध्रा ना,
नाही नाही नाही, मी मदुरेमध्ये.
नाही नाही, मग आज तमिळनाडू
म- मदुरामध्ये तामिळनाडू
तामिळनाडू, तामिळनाडू.
तमिळनाडू.
तामिळनाडू.
चल विनीत, टाटा, पोचने के बाद फोन करतो.
Bye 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 भाई.
Bye bye. हां,
तू कोकण घुमाने आ बाबा, तू छोड़ के मत जा बाबा.
जर आम्हीच नसलो तर हा कुठे फिरणार?
मेरे को नहीं मालूम बाबा कैसे जाने का रिटर्न.
हे चल.
कुठली बहिणी राहता तू यार तुझी?
चारशे पंचावन्न किलोमीटरचा डिस्टन्स कव्हर केल्यानंतर आपण आता पोचलेलो आहोत कणकवली रेल्वे स्टेशनवरती. आज आपण इथं उतरणार नाही आहोत, तर जाणार आहोत कुडाळला. आपल्या ट्रेनला इथं यायचं होतं सहा वाजून बेचाळीस मिनिटाला, पण आता वाजले सकाळचे आठ वाजून पाच मिनटं. जवळपास सव्वा तास ट्रेन उशीर आहे आपली. तर बघू कधी सुटते. गेल्या दोन तीन मिनिटापासून थांबलेली आहे, मे बी सिग्नल लागलेला असेल. ह्या दोघांची मस्ती बघा. हे क्या कर रहे भाई दोनों जन?
क्या हुआ है?
भाई भाई सॉरी सॉरी, नहीं निकालता, sorry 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 sorry, video बंद कर रहा हूँ.
एक Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Madgaon Konkan Kanya superfast express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून सुटेल.
थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून सुटेल. चला चलो. मुंबईवरून चारशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा डिस्टन्स कव्हर केल्यानंतर फायनली आपली ट्रेन पोचलेली आहे कुडाळला. आणि आपल्या ट्रेनला इथं यायचं होतं सात वाजून बारा मिनिटाला. आता वाजलेत सकाळचे आठ वाजून चाळीस मिनटं. जवळपास आपली ट्रेन जी आहे ती दीड तास उशीर आहे. ट्रेन तर गेलेली आहे सध्याला, फक्त दोनच मिनटं थांबलेली. मुंबईवरून निघताना अगोदर आम्ही प्लॅन केलेला कणकवलीला उतरायचा, पण नंतरला माहीत पडलं कणकवलीवरून मालवणचं जे अंतर आहे ते सत्तर किलोमीटर आहे आणि कुडाळ येथून फक्त तीस किलोमीटर आहे, म्हणून आपण कुडाळला उतरलो आहे. बाकी कोकणकन्या एक्सप्रेसच्या जर्नी एक्सपिरियन्सबद्दल जर बोललं गेलं ना तर रत्नागिरीपर्यंत फुल होती ट्रेन, म्हणजे आमची सीट वरती होती, खाली यायला तर जमलंच नाही, त्यामुळे व्हिडिओ शूटिंग करायला भेटलं नव्हतं. रत्नागिरीच्या नंतरला आहे ना ट्रेन आपली खाली व्हायला लागली, त्यानंतर जरा प्रवासाला मजा आली. ह्या दोघांना पण विचारूया कसं वाटलं भाई प्रवास कोकणात. हे भाऊ आपले रत्नागिरीच्या पुढं पहिल्यांदा आलेत आणि हे भाऊ कोकणातच पहिल्यांदा आलेत, कसं वाटतंय मग दोघांना?
मजा येते.
मला पण.
मजा आली. बाकी चला आता जाऊया अगोदर स्टेशनच्या बाहेर आणि कुडाळ एस टी बस स्टँडला जाण्यासाठी आपल्याला रिक्षा भेटते की नाही बाहेर जाऊन बघूया.
बस स्टँडचे किती आहे शेअर रिक्षा?
पन्नास रुपये. पन्नास पन्नास एकच आहे ना, तिघं जण असलात तरी वीस रुपये सीट.
एकच आहे आणि तिघं जण आहे. अच्छा, तिघं जण. अच्छा, पन्नास रुपये तिघं जण.
वीस रुपये तिघ जण असलात तर वीस रुपये सीट, एक असलं तर पन्नास रुपये भाडं.
अच्छा, असं पण आहे का?
हां,
दोघांचे पन्नास आणि तिघांचे साठ रुपये.
वीस रुपये, हां वीस रुपये सीट.
अच्छा, वीस रुपये.
इसके बाद नेक्स्ट प्लान किधर का क्या मालूम, अभी साहिल कौन सा प्लान कर रहा है. कभी देख गुजरात, कभी देख रत्नागिरी, कभी देख.
कुडाळ स्टेशनवरून साधारण एक ते दीड किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर आपण पोहोचलो आहे कुडाळच्या एस टी बस स्टँडवरती. आणि तुम्ही जर चालत जरी आलात ना तरी काय प्रॉब्लेम नाही, दहा ते पंधरा मिनटंच लागतात चालत यायला. आम्ही रिक्षाने आलो कारण की लागले खूप भूक. इथं आम्हाला अगोदर हॉटेल शोधावं लागेल. हॉटेल शोधण्या अगोदर पहिले बस विचारूया मालवणला जाणारी किती वाजताची आहे, कारण की कसं आहे ठराविक वेळेनुसार असतात, एक एक दीड दीड तासांनी बस आहे. कुठे पण इकडे कुडाळ बस स्टँडचं वेळापत्रक लिहिलेलं आहे. येथून मालवणात जाऊक आपल्याला बस टाइम टेबल लिहिलेला, साडेसहा सकाळी आठची, साडेआठची, साडेनऊची, साडेदहाची. तुम्ही बघू शकता इकडे. जर तुम्हाला इकडून मालवणला जायचं असेल ना तर या वेळापत्रकानुसार बसेस चालतात. इथे आपल्यासमोर लागलेली आहे मालवण कुडाळ मालवण आणि बाजूला लागलेली आहे कुडाळ मठमार्गे वेंगुर्ल्याला जाणारी. तर ही साडेनऊला आपली बस सुटणार आहे. तर चला आतमध्ये जाऊया. मालवणला जाणारी बस भेटलेली आहे. आम्ही विचार केलेला इकडं उतरून नाश्ता वगैरे केला असता अगोदर, पण तसं नाही आहे. याच्यानंतर डायरेक्ट बस एका तासाने सुटणार आहे, म्हणजे साडेदहाची बस आहे. त्यामुळे रिस्क नको, लवकरात लवकर अगोदर मालवणला पोहोचूया आणि तिकडे गेल्यावरती पोटपूजा करूया. नऊ वाजून बत्तीस मिनिटाला आपली बस जी आहे ती कुडाळ एस टी स्टँडमधून सुटलेली आहे. कुडाळ ते मालवण आपण तिकीट काढलेली आहे आणि तुम्ही बघू शकता तिघांच्या मागं आमचे एकशे पस्तीस रुपये घेतले, म्हणजे एकाची तिकीट ही पंचेचाळीस रुपये आहे.
चला. अरे विनीत कुठं राहिला?
अडकला.
येतोय येतोय, ये लवकर ये. कुडाळ येथून तीस किलोमीटरचा प्रवास केल्यानंतरला शेवटी आपण पोहोचलोय मालवणला. आणि काल मुंबईवरून आपण निघालेलो रात्री अकरा वाजता, आता वाजले सकाळचे साडेदहा. जवळपास बारा तासांचा वेळ लागलेला आपल्याला मुंबईवरून मालवणला पोहोचेपर्यंत. आणि हा मुंबईवरून आम्हाला मालवणपर्यंत पोहोचायचा आहे, एकूण किती खर्च झाला पर पर्सन ते मी तुम्हाला आता सांगतो. तर सगळ्यात अगोदर मुंबईवरून आम्ही दोनशे दहा रुपयाची जनरल तिकीट काढलेली आणि तिथून आपण आलो कुडाळला. आणि कुडाळला आल्यानंतरला कुडाळ रेल्वे स्टेशनवरून बस स्टँडला जाण्यासाठी शेअर रिक्षा पकडली, ज्याचं पर पर्सन ट्वेंटी रुपीज होतं. आणि कुडाळ एस टी स्टँडवरून मालवण एस टी एस टी स्टँडपर्यंत यायला आम्हाला बसचे पंचेचाळीस रुपयाचं तिकीट काढावं लागलं, म्हणजे एकूण होतात दोनशे पंच्याहत्तर रुपये. आणि तेच जर तुम्ही तुतारी एक्सप्रेसने आला असतात तर दोनशे साठ रुपये झाले असते. तर अशा प्रकारे आम्ही इथपर्यंत पोहोचलो. I hope तुम्हाला ही इन्फॉर्मेशन हेल्पफुल वाटली असेल आणि व्हिडिओ देखील आवडला असेल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करून तुम्ही नक्की सांगा जर तुम्हाला काय डाऊट वगैरे असेल ना तुम्ही मला विचारू शकता. ह्यांना पण विचारूया जर्नी कशी वाटली मुंबई ते मालवणपर्यंतची.
बाबा एक नंबर चल.
जर्नी मेरे को अच्छा लगा, एक नंबर बाबा, मगर नहीं चाय नहीं पिला रे बाबा, ये गलत है बाबा.
हा चल.
विषय असा होता, बस तिकडे लागलेली कुडाळला, आपण कुडाळला नाश्ता करणार होतो, बरोबर आहे की नाही?
कुठे? हा मला माहित आहे, माहित आहे.
आता समोरच हॉटेल आहे, तिकडे हॉटेलमध्ये जाऊन पोटपूजा करूया अगोदर.
अच्छा बाय, लाईक करो, शेअर करो, कमेंट करो,
मला पण लागलेली आहे भूक. चला आता लवकरच भेटूया आपण सिंधुदुर्ग किल्ल्यावरती. तोपर्यंत.
बाय.